गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज मी चालले आहे हर्षूला जॉबवरती सोडवायला आणि हे हा आहे आमच्या नदीवरचा सीन. तर कशी वाटली नदी नक्कीच कमेंट करून सांगा. आज मला बाईक लागत होती आणि एकच बाईक असल्यामुळे मला हर्षूला कॉलेजला सोडवून ती बाईक रिटर्न घेऊन यायची होती. आज बाईक मला यासाठी लागत होती कारण की मला जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, कारण की माझी तब्येत ठीक नाही आहे. त्यासाठी मी हर्षूला ड्रॉप केलं कॉलेजच्या जवळ आणि आले डायरेक्टली हॉस्पिटलला. मावशीला सोबत घेऊन आले होते मी. इथं हॉस्पिटलमध्ये थोडा वेळ बसल्याच्या नंतर ना माझा नंबर आला आणि त्यानंतर ना ब्लड टेस्ट वगैरे केल्या गेल्या. त्याच्यानंतर जे काही रिपोर्ट्स आले ते घेऊन मी निघाले घराकडे. त्याआधी आले मावशीला घेऊन मी एका ठिकाणी, मस्त अशा ठिकाणी, तर ते पहा कुठे. तर इकडं मी मावशीला घेऊन आली कोल्ड कॉफी पिण्यासाठी फर्स्ट टाइम. कसं वाटतंय माऊ? हा,
फार छान वाटतंय. आपण पहिल्यांदा दोघी चालू,
फर्स्ट टाइम आली.
त्याच्यामुळे आणखी छान वाटतंय, मैत्रिणी आल्यासारखं वाटतंय.
इकडं आलेली आपली ऑर्डर स्वीट अँड हॉट. कर चालू, कशी लागते सांग.
छान.
तर आत्ताच हॉस्पिटलमधून आली आहे. तर रिपोर्ट नॉर्मल आहेत, बट थोडे काही प्रॉब्लेम्स आहेत, त्यासाठी टॅबलेट्स वगैरे दिलेले आहेत. आणि इकडं आहे आजी. आजी, मला बरं वाटत नाही, मला बरं वाटत नाही.
वाटेल वाट
कधी?
वाटेल संध्याकाळपर्यंत चांगलं.
गोळ्या संध्याकाळपासून खायच्यात.
गोळ्या का?
हम्म,
हा, येळो खाल्ल्यावर होईल बरं.
खरं का काय?
त्याचा फोर्स केला ना मग कोण होतो. हा, सवय झाली की झालं चांगलं. कसं काय व्यायाम करायचा.
एवढ्या गोळ्या दिल्यात मला, एवढ्या. एक वेळच जेवणच सोडून देणार आहे मी, फक्तच गोळ्या खाणार आहे आता. चला, मला हर्षूला पण आणायला जायचंय. आणि आज आजीने माझं एवढं काम हलकं केलंय. मी गेल्याच्या नंतर ना माझे धुणं भांडी राहिलं होतं, तर म्हातारीने ते स्वच्छ स्वच्छ करून टाकले आज. नमस्कार सगळ्यांना. तर शूटवरनं घरी आली आहे आणि मला तर सांगून सांगून कंटाळा आला त्या व्हिडिओमध्ये की मी आजारी आहे म्हणून, कारण की प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही होतंय, काही ना काही. मी किती दिवस झाले सांगते की आजारी आहे, आजारी आहे, बट मी हॉस्पिटलमध्ये जाऊन पण आले. तुम्हाला असं वाटत असेल की खोटं बोलते की काय, तर तुम्हाला रिपोर्ट्स वगैरे पण दाखवेल.
की काय आलेत काय नाही. आली हॉस्पिटलमधून, रिपोर्ट नॉर्मल आहे. रिपोर्टमध्ये काहीच नाही निघालेलं. असं वाटलेलं की डेंग्यूचे वगैरे आमच्या इकडे साथ चालू आहे, तर तसं काही असेल का काय, कारण की त्यामुळे माझे पाय जास्त सुजतात ते त्यामुळे दुखत असतील की काय असं वाटलं, बट तसं काहीच नाही निघालेलं. आणि त्यामुळं ठीक आहेत रिपोर्ट्स, बट मला चालायला खूप जास्त त्रास होतोय. आणि बघूयात आता पुढची ट्रीटमेंट काय होते. दहा दिवसानंतर पुन्हा एकदा हॉस्पिटलला बोलवलेलं आहे मला, तर दहा दिवसांनी जाणार आहे हॉस्पिटलला. आज दिवसभर मी झोपून होते, काहीच आवरलं नव्हतं, काहीच फ्रेश नव्हते झाले आणि आत्ता जस्ट फ्रेश झाली आहे आणि केस वगैरे विंचरले आणि बसली आहे. आज हर्षू जॉबवरनं येऊन माझं दुखतंय, त्यामुळे माझं माझं दुखत आहे, त्यामुळे ती स्वयंपाक करते. इकडे तुम्हाला हर्षू दाखवते. ए thank you so much. तर आजारी असल्यामुळं हर्षू करते स्वयंपाक, मम्मी पण कामावरती गेली. मी तिला म्हणत होते की आजच्याच दिवस मी घरी आहे, सो आज घरी थांब, बट ती तरीही कामाला निघून गेली आणि थांबली नाही. कारण की परत उद्यापासून मी एक मोठा प्रोजेक्ट घेतलेला आहे आणि त्या प्रोजेक्टवरती काम करण्यासाठी दोन महिन्यासाठी कालांतराने बहुतेक कन्फर्मली नाही सांगू शकत, पण दोन महिन्यांसाठी बाहेर जावं लागेल आणि परत लवकरात लवकर घरी नाही येता येणार तिकडे जर गेले तर. त्यामुळे मी मम्मीला म्हणत होते की मम्मी थांब आज घरी, पण ती काही थांबली नाही आणि त्यामुळं बघूयात काय होतंय आता. मित्रांनो पायच दुखायचं नाही ना, त्याच्यामुळं आता फायनली आजीकडनं पाय चोळून घेते, त्याशिवाय पाय काही राहणार नाही असं मला वाटते. थोडासा घरगुती प्रयत्न करून बघते, बघूयात आता काय होतं. इकडं आहे आजी, चला या. ती कशाच तेल आहे? हं? कशाचं तेल आहे सांग.
मग पाय चोळायचेच आहे आणि फरक पडतो.
नाही फरक पडला मला.
बघू.
बघू चला नाही मला सांग, सकाळपासून कशी चालते मी?
हळू पाय टाक जपून.
चालतच आहे ना, तर काय करू. तिथं नाही दुखत, खाली दुखतो तिथं, इथं दुखतो, इथं इथं दुखतो, इथं
इथे.
हा.
बघू आता राहतोय ते काय.
अजे. अयो. अशा पद्धतीने आजीने माझा पाय मस्तपैकी चोळून दिला, पण त्याचा काही रिझल्ट मला आलेला नाही आहे. पाय चोळून घेतल्याच्या नंतर ना मस्तपैकी जेवण केलं आणि मी आराम घेतला. आणि उद्याची पण मला तयारी करायची होती, बट माझी तब्येत किती ठीक आहे याच्यावरती डिपेंड राहणार आहे उद्याचं काम. तर चला की पाय लवकरात लवकर बरा हो आणि मी खूप सारे काम करू अशी अपेक्षा सगळ्यांकडनं करते. सगळेजण प्रेयर करा माझ्यासाठी.